केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सिंबा नावाचा बिबट्या घेतला दत्तक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बोरिवली पूर्वेतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून सिंबा नावाच्या बिबट्याला वर्षभरासाठी दत्तक घेतले सहा वर्षापासून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा मुलगा जीत याच्यासाठी बिबट्याला दत्तक घेतलेला आहे यावेळी तो आपल्या कामगारांसह बचाव केंद्रात गेला आणि दत्तक घेतला राजीव गांधी नॅशनल पार्क ही अत्यंत मोठी असणारी अशा पद्धतीची पार्क आहे आणि देशामध्ये सर्वात मोठी असणाऱ्या अशा पद्धतीने त्या नॅशनल पार्क आहे या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून आपण माझा मुलगा जो जीत आहे त्याच्या नावाने आपण या ठिकाणी जो पॅन्थर आहे चित्ता आहे त्याला अडॉप्ट करण्याचा तो कार्यक्रम आहे तो गेला तर सहा वर्षापासून आपण करतो प्रत्येक वर्षाला आपण एक लाख वीस हजार रुपये जे त्यांचे कोणते भरत सध्या पैसे भरत असतो आणि प्राण्यांना आपण जुदान दिलं पाहिजे प्राण्यांना पैसे पाळलं पाहिजे की प्राणी संग्रहालय जे आहे प्राणी तर संग्रहालय अत्यंत जंगल जे आहे त्यातून विस्कृत असं आहे मुंबईसारख्या शहरामध्ये हजारो इकडात एक जंगल आहे आणि याचा जगाच्या नकाशावर आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे एकतर माझ्या सगळ्यांना नवं आव्हान आहे प्राण्यांना आपण सांभाळलं पाहिजे आणि मी त्यानंतरच्या मुवमेंटमधून आलेलो आहे त्यानंतर हा जो प्राणी आहे या कुणावर अन्याय करत नाही त्याच्यावर जरूर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतात तो अभाव समोर आणण्याचा आहे त्यामुळं ललित कांत्रची मुंबई आहे त्या मुंबईमधून मी आलेलो आहे त्यामुळे कंतरबद्दल त्याबद्दल आपल्याला नेहमीच अटॅशन राहिलेलं आहे आमच्या शिंभरवरती कांत्रचा जो फोटो आहे तो त्या नेहमीच आमच्या काळामध्ये असा येतात त्यामुळं आपण कांत्र अडॉप्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आम्ही येतो आणि मल्लिकार्जून जी वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्यासोबत आमची होते या ठिकाणी असते असतो आणि प्रत्येक वर्षाला शिकवतात त्या निमित्ताने आणि त्याला या ठिकाणी येऊन भेटत आहोत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मुंबई